नमस्ते भारत, आपण बघत आहात W H news. मी विजय खवसे. सध्या मी भीमा कोरेगावच्या शौर्यभूमीत आहो आणि काल रात्री बारा वाजता अ, भीम सैनिकांनी स्तंभाला अभिवादन केले, अ, सलामी दिली आणि आज सकाळी सुद्धा अ, स्तंभाला भीमसैनिकांनी स-, सलामी दिली. आणि आजचा जो दिवस आहे सगळं भीमसैनिकांचा परतीचा दिवस आहे. आपण या ठिकाणी बघू शकता या सगळे हे स्टॉल जे लागलेले आहे या स्टॉलमधून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भगवान गौतम बुद्धाचं जे साहित्य आहे ते साहित्य या ठिकाणाहून अ, नागरिकांनी घेऊन गेले आहे. आणि विविध वस्तू ज्या आहे, अ, बौद्ध धर्माच्या ज्या वस्तू आहेत त्या सुद्धा या ठिकाणी, अ, सगळे बांधव या ठिकाणी घेऊन गेलेले आहे. मानवंदना जे आहे रात्रीची बारा वाजताची ते एक विशेष मानवंदना आम्ही बघितली आहे. फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये मानवंदना देण्यात आली आणि एकंदरीतच जो आहे लाखोचा समुदाय जो आहे भीमा कोरेगावच्या मैदानात दाखल झालेला आहे. राज्यातूनच नाही तर देशभरातून, अ, या ठिकाणी, अ, लोक आले होते. तुम्ही कुठून आले?
भातुडी.
हा?
भातुडी.
बातून कधी आले?
असं आता दीड वाजता.
काय सांगाल आजच्या दिवसानिमित्त?
फार आनंद झालेला आहे. उत्सव आहे.
आनंद झालाय का? दरवर्षी येता का तुम्ही?
हो.
अच्छा अच्छा. काय इथून काय प्रेरणा घेऊन जाता?
आता जे हे बाबासाहेबांचे पुस्तकं घेतले.
पुस्तक पुस्तकं घेतले. बघा तुम्ही जे आहे हे, अ, इथलं जे आहे एक विशेष वै-, वैशिष्ट्य आहे, म्हणजे दीक्षाभूमी असो की चैत्यभूमी असो की भीमा कोरेगाव या ठिकाणावरून जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं साहित्य आपल्या गावामध्ये हे घेऊन जातात. या यांनी भारताचे संविधान घेतलेले आहे. नक्कीच जो माणूस संविधान वाचेल तो बिलकुल नक्कीच वाचेलच, म्हणून यांनी संविधान घेतलेलं आहे. चला तुम्हाला सुद्धा, अ, श-, शौर्य दिनाच्या शुभेच्छा. आणखीनही मी तुम्हाला दाखवतो आहे हे सगळे जे स्टॉल आहे हे बघा. हा स्टॉल, अ, एक महत्वाचा आहे की डॉक्टर बाबासाहेबांनी सांगितलं होतं की तुम्ही सुटाबुटामध्ये राहा. सुटाबुटामध्ये राहण्याचा बाबासाहेब आंबेडकरांनी सल्ला दिला होता आणि त्यांनी त्याचनिमित्त निळे कोटं घालून आणि निळे हे दुपट्टे घालून या ठिकाणी लोक आलेले आहेत. काय सांगाल काका, कुठून आले?
आम्ही अहमदनगरवरून आलो.
अच्छा अच्छा, दरवर्षी येता?
दरवर्षी नाही, पहिल्याच वर्षी आलो, पण इथं आल्यावर इतका आनंद वाटला ना, असा सोहळा पहिल्याच वेळेस पाहिला.
अच्छा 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 अच्छा. अफाट गर्दी.
मी आहे ना माळी,
नाही माडीराव कोणीराव बहुजन.
पण इथं आलो मला हा सोहळा पाहून इतका आनंद वाटला ना, असं वाटतं परत परत असा सोहळा भेट मला भेटावा.
अच्छा, बाबासाहेब आंबेडकरांची गुरु माडी होते महात्मा फुले.
आणि फुलांचं माझ्या खिशात आहे सावित्रीबाई आ,
हा काय आहे पिल्यांचं? सत्यशोधक. अच्छा, हे सत्यशोधक जे आहे एक सिनेमा निघाला आहे ते चित्र आहे.
आणि जे आ- आज पाच तारखेला रिलीज होईन, पण आज मला बाबासाहेबांनी एकत्र पाहून इतका आनंद वाटला का असं वाटतं असा सोहळा कायमस्वरूपी असावा.
हम्म. हम्म. बिलकुल. महात्मा फुलेंनी ते काही वर्ष आधी सांगितलं होते की सगळ्या बहुजनांनी एकत्र राहावं. दलितांसाठी महात्मा फुलेंनी सत्याग्रह सुद्धा केला.
आता मी माळी आहे, हा, आणि इथं बहुजन समाज सारा आहे, पण मी बहुजना संघ संघ आहे कायमस्वरूपी, आणि बहुजन माझ्या संघ आहेत.
हा, माडी आहे. हम्म, हम्म. बिलकुल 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 बिलकुल.
आणि मला फुले साहेबांनीच मला ती आज्ञा दिली, सगळ्याला धरून राहायचं, सगळ्या समाजाला.
बिलकुल पोलीस साहेब पंचायत हा हा म्हणजे जात पात काही हम्म
मी साऱ्या काहीच नाही पाळायचं. बाबासाहेब आले तरी आपले, फुले आले तरी आपले, छत्रपती आले तरी आपलेच आहेत, कोणी आलं तरी आपलेच आहेत, शरीफजी आले तरी आपलेच आहेत.
हा छत्रपती आपलेच राजे. हा हा पण सगळ्यांनी एक साथ राहिलं बरोबर.
सगळ्यांनी एकसाथ राहणं गरजेचं आहे.
हा
हे माझं मत आहे वैयक्तिक.
अच्छा अच्छा अच्छा.
मला काही कुठं उभा नाही राहायचं, निवडून नाही यायचं.
स्तंभाला सलामी दिली का मग?
दिली ना, इथून देतो आता तुमच्या समोर.
हा, हे बघा स्तंभाला, हा हे स्तंभाला सलामी देत आहे आणि लाखोच्या संख्येने या ठिकाणी सलामी देण्यात आलेली आहे.
बाबासाहेबांना माझं अभिवादन.
तुम्ही कुठून आले दादा?
अहमदनगरवरून आलो.
अच्छा, हे तुम्ही या ना इकडे या. हे मुंबईवरून आहे, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातूनच लोक आलेले आहे आणि आज जो आहे सगळे जी आहे सलामी देऊन जो आहे आपल्या गावी जात आहे. काय सांगाल तुम्ही याच्या?
काय नाही, सा इतिहास म्हणजे शॉर्टकटमध्ये असं सांगण्यात येईल की लहानाच आम्ही इथे मोठं झालो.
काय इतिहास काय माहित आहे तुम्हाला इथला?
गेली चार वर्ष मी इथे येत आहे आणि अठराशे अठरा मध्ये जी लढाई झालेली आहे ते तीस ते एकतीस डिसेंबर आमच्यासाठी काळाचा दिवस होता, म्हणजे दुःखाचा दिवस आहे, तो कोणी साजरा करू नये. आणि जे पेशवाई राज्य घ- घटना जी मिटवली ते आमचे रायनाग सिद्धनाग यांना मानाचं त्रिवार अभिवादन. आणि हीच आणि आमच्या बाबासाहेबांनी एकोणीसशे सत्तावीस मध्ये इथं येऊन अ, प्रस्थापितांना दाखवून दिलं की आम्ही खरे भीम महा महाराजचे शूरवीर आहोत आणि हीच खरी मानवंदना असेल.
बरोबर आहे.
येणाऱ्या पिढीला आम्ही हे सांगू की दरवर्षी एक जानेवारीला सर्वांनी फॅमिलीसोबत मित्रमंडळींना आगत करून यावे.
निश्चितच शेवटच्या वर्षाचा शेवटचा वर्षाचा शेवटचा दिवस आणि नवीन वर्षाचा पहिला दिवस या ठिकाणी येऊन या भीमा कोरेगावच्या स्तंभाला मानवंदना द्यावी असं लोकांनी सांगितलं. आणखीनही काही लोक आमच्या, तुम्ही कुठून आले साहेब?
सर, मी नागपूरहून आलो.
अरे बघा, नागपूरवरून, मुंबईवरून, संपूर्ण जे राज्यातून आणि राज्यातूनच नाही तर देशातून लोक या ठिकाणी मानवंदना देण्यासाठी आले. काय सांगाल आजच्या दिवसानिमित्त?
सर, आजच्या दिवसानिमित्त तर सर्वप्रथम शौर्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्या सुद्धा सर्व नागरिकांना, पुऱ्या महाराष्ट्रातील नागरिकांना, इंडियातील नागरिकांना शुभेच्छा. सांगण्याचं तात्पर्य एवढेच आहे की ज्या ठिकाणी पाचशे
महाराणी
महारांनी अठ्ठावीस हजार पेशव्यांना खतम केलं होतं, आज त्या ठिकाणी असं वाटते की आज पाच लाख बी पेशवे येतील तरी आज पाचशे महार त्यांना खतम करून खतम करण्याची ताकद ठेवलेली आहे.
हम्म
मित्रांनो, सांगणं सांगणं म्हणजे काय की आम्ही नागपूरहून का बरं आलो इथे? आज जो जनसमुदाय दिसत आहे, जनसमुदाय दिसल्या दिसत आहे, पण जे मानवंदना करण्यासाठी आले आहेत, सर्व नागरिक लोक आलेले आहेत, त्यांना सांगू इच्छितो की येणाऱ्या दिवसामध्ये दोन हजार चोवीसमध्ये की बाबासाहेबाची सत्ता हासिल करावी. जे बाबासाहेबांचे ओरिजिनल जे मिशन होतं ते मिशन पूर्ण कर करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
बिलकुल
निश्चितच.
या ठिकाणी निश्चितच जेवढा काही समाज आला असेल त्या समाजाने एक संघ होऊन बाबासाहेब आंबेडकरांचं जे मिशन आहे, जे स्वप्न आहे ते पूर्ण करण्याचं या युवकांनी आपल्या समोर सांगितलेलं आहे. धन्यवाद तुमचे. आणखीनही काही लोक आमच्यासोबत जुळलेले आहेत, त्यांच्यासोबत सुद्धा तुम्ही काय सांगाल दादा? चला ठीक आहे. ही तुम्ही जे बघू शकता ही जे सगळी जे लाईन जे आहे बाबासाहेब आंबेडकरांचे जे साहित्य जे विकणारे आहे ते साहित्य विकले. हा नक्कीच. तर ही सगळी मंडळी जी आहे आता म्हणजे काल गेली दोन दिवसापासून या मैदानात आहे आणि आज दिवस जो आहे तो परतीचा दिवस आहे. हे बघू शकता आपण कॅलेंडर वगैरे. या ना इकडं, काय सांगाल की दोन दिवसापासून तुम्ही मैदानात आहे, सोडून द्या, बोला.
मी चंद्रकांत झुंजार, राहणार शिरूर, जिल्हा Pune.
अच्छा, पुण्यावरून.
आ, मी गेली तीस वर्ष
हम्म. हम्म, हम्म.
स्पेशली महाराष्ट्रामध्ये कॅलेंडर दिनदर्शिकाचा हा लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत.
अच्छा अच्छा, म्हणजे विक्रेते आहे तुम्ही.
मी तसं नोकरीला आहे, परंतु भारतीय बहुजन महापुरुषांची जी विचारधारा आहे ती रोज हरेक मनुष्याला लोकांच्या स्मरणात राहावं आणि मनुष्याच्या जीवनामध्ये वेळ आणि तारखेला
हम्म. हम्म. लोकांच्या स्मरणात राहो. हा, कॅलेंडर दाखव.
खूप जास्त महत्व आहे, कारण ते गतिशीलतेचं प्रतीक आहे.
हा हा हा.
आणि म्हणून आमचे लोक वेगवेगळ्या लोकांचे कॅलेंडर घेतात आणि त्याच्यातून कर्मकांड शिकतात.
हम्म. घेतात. हम्म.
त्यापेक्षा फुले शाहू आंबेडकरी विचारधारेचे हे या ज्या दिनदर्शिका आहेत, हा गेली मी बारा तेरा प्रकारच्या महाराष्ट्रामध्ये स्पेशली मी स्पेशालिस्ट आहे याचा, आणि म्हणून हे लोकांच्या हाती देतो.
हम्म हम्म. अच्छा,
आणि त्याच्यातून M P S C, U P S C सारख्या ज्या सणावळा राहतात, तारखा राहतात, त्या त्याचा सुद्धा विद्यार्थ्यांना फायदा होतो.
त्या पण याच्यामध्ये नक्कीच नक्कीच बहुजन समाजातल्या लोकांनी जे आहे हे जे दिनदर्शिका जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जे आहे ते दिनदर्शिका आपल्या घरामध्ये ठेवली पाहिजे. याच्यामध्ये कारण कुठलंही दुसरं काही नसताना सगळा जो इतिहास आहे बहुजनाचा इतिहास यामध्ये तारीख वाईज लिहिलेला आहे आणि विशेष म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची या ठिकाणी सही सुद्धा आहे. आणि प्रत्येक तारखेला जर तुम्ही जर बघितलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या कार्यकाळ कीर्तमध्ये ते जे काही केलेलं आहे, कार्य चांगले केलेलं आहे ते या नमूद पुस्तकामध्ये आहे, भगवान गौतम बुद्धाचं आहे. म्हणूनच त्यांचं एक म्हणणं आहे काय, हे जी दिनदर्शिका आपल्या घरामध्ये आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची दिनदर्शिका आपल्या घरामध्ये लावा. आणखीनही आपण बघूया थोडं मूर्त्या मूर्त्यांची सुद्धा विक्री या ठिकाणी होताना आपल्याला दिसत आहे. बरेचसे म्हणजे आजचा दिवस आहे या ठिकाणून जे बाबासाहेब आंबेडकरांचे जे साहित्य आहे करोडो रुपयाचे साहित्य एक ते दोन दिवसामध्ये मध्ये इथून सेलिंग केले जाते. संपूर्ण जे आहे देशभरातून या ठिकाणी लोक असतात. आणि हा जो संपूर्ण जो परिसर जो आहे अ, मी तुम्हाला सांगू इच्छितो की अ, संपूर्ण जो परिसर आहे असा कॅमेरा फिरवा. आणि आता धीरे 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 जो हा मैदान आहे खाली होताना दिस दिसत आहे, कारण अ, आज संपूर्ण जे अ, इथे भीमसैनिक आले आलेले आहे ते आपल्या गावाकडे परत जात आहे आणि सगळ्यांनी जातेवेळी सुद्धा सावकाश जावे, कुठलाही कोणाला त्रास होणार नाही याची सुद्धा आपण काळजी घ्यावी. आणि पुन्हा जे आहे, ताई तुम्ही कुठून आले? आता आपल्याकडे अ, आपण सगळ्यांना भेटलो आहे, या यु-, यु-, युवक युवती सुद्धा या सोहळ्यामध्ये आवर्जून येत असतात. तुम्ही कुठून आलेले आहेत?
पुण्यावरून आले.
पुण्यावरून आले. काय दरवर्षी येत असता?
अ, हो, पाच वर्ष आधी येऊन गेलो, त्याच्यानंतर आज आलो.
अच्छा अच्छा, पाच वर्षाच्या नंतर तुम्ही आज आले आहे. बरोबर.
ज्यावेळेस ते हे झालं ना.
हा बरोबर, ठीक आहे ठीक आहे. दोन हजार अठरा मध्ये तुम्ही आले होते. ठीक आहे. काय इतिहास माहित आहे तुम्हाला भूमी भीमा कोरेगाव स्तंभाचा? कारण तुम्ही पुणे जिल्ह्यामधले आहे विशेष करून.
अ, नाही, तसं तर आम्ही औरंगाबाद जिल्ह्यातून आलो आहे, विथ फॅमिली आलो आहे सगळे. तिथे अ, युद्ध झालं होतं बरेच आधी, तर त्याच्यामध्ये जे युद्ध जिंकलं गेलं होतं त्याच्या अ, स्मृती प्रित्यर्थ इथे स्तंभ उभारला आहे.
हम्म. कोणासोबत युद्ध वगैरे झालं असं काही आहे का तुम्हाला माहित?
मावळे आणि महार
नाही, मावळ्यांसोबत नाही, हा पेशवाईंसोबत झाले होते.
पेशवा, हा हा तेच तेच.
हा, मा- मावळ्यांसोबत नाही, आपण मावळ्यांचा आपण कसा आहे, चुकीचा इतिहास इतिहास आपण सांगतो. आपलं युद्ध जे आहे पाचशे महाराणी जे आहे अठ्ठावीस हजार पेशवांना इथे खात्मा करून टाकलं होतं.
हा.
तेव्हापासून तो एक इतिहास. काय करता तुम्ही?
अ, मी डेंटिस्ट आहे, डॉक्टर आहे.
अच्छा, डेंटिस्ट आहे. झाले का कम्प्लीट झाले डेंटिस्ट?
हो, प्रॅक्टिस करते.
डॉक्टर आहे तुम्ही.
हो.
चला बघून घ्या, आमच्या समाजामध्ये म्हणजे डॉक्टर, वकील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं का शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आणि खरोखर आमचा समाज शिकलेला आहे आणि मोठ्या उच्च पदावर सुद्धा आहे. ताई सुद्धा अं, आज ते डॉक्टर आहे. काय तुम्ही काय सांगाल?
मी मम्मी आहे, हिची मम्मी आहे.
अच्छा, काय सांगाल तुम्ही? म्हणजे ह्या मैदानात आल्यावर कसं वाटतं तुम्हाला, कसं वाटतंय?
एकदम हे वाटते या मैदानात ऊर्जा मिळते आपल्याला सुद्धा.
ऊर्जा मिळते.
हा हा नक्कीच.
नक्कीच. अच्छा, तुम्ही कोण आहे?
मी पप्पा आहे.
अच्छा, काय सांगाल तुम्ही आता, म्हणजे फॅमिली सहितच आलेले आहे तुम्ही?
हा, फॅमिली सहकुटुंब आलो.
नक्कीच. हा नक्कीच.
हा, दोन मुलं, दोन मुली आणि आम्ही नवरा बायको आहोत.
हा. एवढा सोहळा पाहून असं कसं वाटतं म्हणजे?
अगदी भरून आल्यासारखं वाटतं की ज्यावेळेस पेशवाईने आपल्यावर गुलामगिरी लादलेली होती आणि या लढाईनंतर हा जो गुलाम आहे तो मुक्त करून टाकलेला होता, त्याचा अभिमान वाटतो इथं आल्याच्या नंतर आणि त्यांना अभिवादन करायला अशी मनापासून इच्छा होते.
हम्म. मुक्त करून टाकलेला. नक्कीच.
हा, त्यासाठी आम्ही येतो. दोन हजार अठरा साली जेव्हा आलो होतो त्यावेळेस इथे दंगा झालेला होता. अशाही अवस्थेमध्ये खूप पुण्यापर्यंत आम्ही पायी चालत गेलो होतो दंगा झाल्याच्या नंतर.
हम्म. हम्म.
ती प्रेरणा अजूनही आहे.
निश्चित.
हा, आणि मुलींना सुद्धा ती अं, ते माहिती करून द्यावं.
नाही, बिलकुल मुलांना सुद्धा ती माहिती करून इतिहासाची माहिती असायला पाहिजे.
हा, इतिहासाची माहिती असायला पाहिजे, त्याच्या पा- पा- पार्श्वभूमी आहे.
नक्कीच, म्हणजे त्यांना सुद्धा या भूमीतून लढण्याची हिंमत मिळते.
हा हा.
नक्कीच.
नक्कीच ही जी भूमी आहे ही प्रेरणा भूमी आहे. या ताई तुम्ही पण या, तुम्ही पण या. म्हणजे बघा संपूर्ण परिवारासोबत आलेले आहे आणि हे एक महत्वाचं आहे की या ब- भूमीवर अ, येत असताना अ, एकटं नाही आले पण संपूर्ण परिवारासहित आले आहे. आणि या अ, हा जो परिवार आहे, कुठलं काय आडनाव आहे तुमचं?
माझं अरविंद कांबळे. मी.
अच्छा, कांबळे परिवार जो आहे अ, तो या भूमीतून अ, प्रे- प्रेरणा घेऊन जातील आणि आपल्या मुलांना सुद्धा सांगतील. आणि न- नक्कीच ही जी भूमी आहे ही एक शौर्यभूमी आहे, क्रांतीभूमी आहे, हे युद्धाची भूमी आहे. आणि या भूमीतूनच पाचशे महाराणी अ, अठ्ठावीस हजार पेशव्यांना खत्म करून ते युद्ध जिंकलेलं होतं. तेव्हापासून जे ही पराक्रमी अ, भूमी आहे आणि आपल्या युवकांनी सुद्धा या भूमीमध्ये येऊनच जो आहे इथला जो अ, संदेश आहे तो आपल्या गावापर्यंत घेऊन गेलं पाहिजे. आणि या ठिकाणी जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विशेष साहित्य सुद्धा मिळते आहे. फुले शाहू आंबेडकरांचे साहित्य ते सुद्धा आपल्या गावामध्ये, अ, शहरामध्ये, घरामध्ये घेऊन अ, गेलं पाहिजे, जेणेकरून आपल्या येणाऱ्या युवा पिढींना सुद्धा तो इतिहास माहीत पडेल. बघत राहा W H news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय भीम.